नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Thinking Man हे कार्ड. या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. The Thinking Man हे कार्ड शहाणा, विचारशील किंवा शहाणपण देणारा पुरुष तुमच्या आयुष्यात असण्याचं किंवा त्याच्याशी संबंधित प्रस्थापित होण्याचा संकेत देतं. हा पुरुष तुम्हाला मार्गदर्शन करणारा, शिकवण देणारा किंवा सल्ला देणारा असतो. तो एक शिक्षक, गुरु, थेरपिस्ट, कोच किंवा एखादा शहाणा मित्र असू शकतो. कधी कधी हे कार्ड तुम्हालाच असं सांगतं की तुम्ही तुमच्या आयुष्यात विचारपूर्वक निर्णय घेणं आवश्यक आहे. ही वेळ आहे स्वतःचा अभ्यास वाढवण्याची, आत्ममंथन करण्याची आणि वैचारिक स्पष्टता मिळवण्याची. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation पाहणार आहोत. या कार्डमध्ये एक पुरुष काळ्या राजेशाही पोशाखात दाखवला आहे, जो हातात एक क्रिस्टल किंवा प्रकाशमान खडा पकडून गंभीरपणे पाहतो आहे. हे क्रिस्टल ज्ञान, अंतर्ज्ञान आणि आत्मचिंतन दर्शवतं. त्याचा पोशाख शिस्तबद्ध आणि गंभीर मुद्रा सांगते की तो गंभीरपणे अभ्यास करणारा आणि विवेकी विचार करणारा माणूस आहे. पृष्ठभूमीतील दगडी कमानी शाश्वततेचं आणि प्राचीन ज्ञानाचं प्रतीक आहेत. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? एक शहाणा पुरुष तुमचं मार्गदर्शन करू शकतो. तो तुमच्या काम, अभ्यास, वैचारिक किंवा आध्यात्मिक विकासात मदत करू शकतो. तुमच्या जीवनात शिकण्याची संधी आहे. कदाचित एखादं पुस्तक, क्लास, शिक्षक किंवा एखाद्या विचारवंताशी मैत्री होऊ शकते. साक्षात्कार, अंतर्मुखता आणि माहितीची इच्छा सध्या खूप तीव्र आहे. स्वतःचं आत्मज्ञान वाढवण्याची आणि स्वतःवर काम करण्याची ही योग्य वेळ आहे. तर आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच नकारात्मक पैलू, सावली पैलू बघणार आहोत. जेव्हा कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते, शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? त्या पुरुषाचा प्रभाव फसवा, स्वार्थी किंवा दिशाभूल करणारा असू शकतो. सावधगिरी बाळगा. स्वतःच्या बुद्धीवर विश्वास नसल्याने किंवा सतत दुसऱ्यांवर अवलंबून राहिल्याने तुमचं नुकसान होऊ शकतं. हे कार्ड सुचवतं की तुमच्या ज्ञानावर, अनुभवावर आणि अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. जर तुम्ही नवीन काही शिकण्याच्या टप्प्यावर असाल, मार्गदर्शन हवं आहे असं वाटत असेल किंवा एखाद्या बुद्धिमान पुरुषाचा प्रभाव जाणवत असेल, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं की तुमच्यासमोर एक शहाणा मार्ग आहे.
एक हुशारीचा मार्ग आहे. विचारपूर्वक निवड करा आणि ज्ञान घेण्यासाठी ओपन व्हा, खुले राहा. खऱ्या शिक्षकाचं मार्गदर्शन किंवा स्वतःचं आत्मशोधन यामधून तुम्हाला पुढचा मार्ग सापडेल. आता आपण बघणार आहोत या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो. विचार, अभ्यास आणि आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून तुम्ही खऱ्या ज्ञानाकडे वाटचाल करत आहात. शहाणपण तुमच्या आत आहे, त्याचा आदर करा आणि त्याचं पालन करा. तर या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तर हे अफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये लिहून घेऊ शकता आणि याची वारंवार प्रॅक्टिस केल्याने तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होईल. सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम झाल्यावर तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडून येऊ शकतो. तर तुम्ही याचा वारंवार प्रॅक्टिस करा. तर अफर्मेशन आहे, I am willing to learn new things. It is safe and comfortable for me to open up to new ideas and insights. आता मराठीत सांगणार आहे. मी नवीन गोष्टी शिकण्यास तयार आहे. नवीन कल्पना आणि अंतर्दृष्टीसाठी स्वतःला खुलं ठेवणं माझ्यासाठी सुरक्षित आणि सहज आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.